काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 8629. प्रस्तावित फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाला नागरिकांचा विरोध. प्रस्तावित रेल्वे पंढरपूर शहराबाहेरून मार्ग वळवण्याची मागणी, समाजसेवक नवनाथ रानगट आक्रमक. प्रस्तावित फलटण पंढरपूर रेल्वे मार्ग नागरी वस्तीऐवजी पंढरपूर शहराच्या बाहेरून पर्यायी खुल्या जागेतून वळवण्याची मागणी इसबावी येथील रेल्वे मार्गामुळे बाधित होणाऱ्या नागरिकांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पंढरपूर इथे एका कार्यक्रमानिमित्त आले असता निवेदन देऊन केली आहे. या नागरिकांच्या मागणीबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी संबंधित खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढण्याचं आश्वासन नागरिकांना दिलंय. तत्पूर्वी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक नवनाथ रानगट यांनी कोणतंही राजकारण न करता पंढरपूर शहराचं उपनागरिकांच्या रहिवाशांचं घरं उद्ध्वस्त करू नका, अन्यथा आम्ही टोकाचं पाऊल उचलू असा इशारा दिलाय. हकीकत अशी की प्रस्तावित फलटण पंढरपूर रेल्वे मार्गामुळे बाधित होणाऱ्या पंढरपूर येथील नागरिकांकडून देण्यात आलेल्या निवेदनामध्ये असं नमूद करण्यात आलंय की फलटण पंढरपूर प्रस्तावित रेल्वे मार्ग सुमार 104 किलोमीटर लांबीचा असून या मार्गाचं प्राथमिक सर्वेक्षण ब्रिटिशकालीन काळात अंदाजे 102 वर्षापूर्वी करण्यात आले होते. सद्यस्थितीत या मार्गाचं फेरसर्वेक्षण कार्य प्रगतीपथावर आहे आणि त्या संदर्भात भूमी अभिलेख, तहसील व तलाठी कार्यालयाकडून अनौपचारिक माहिती प्राप्त होत असल्याचं नमूद करण्यात आलंय. रेल्वे मार्ग जाणाऱ्या जागेत गेल्या 50 वर्षांहून अधिक काळ अनेक कुटुंब वास्तव्यास असून संबंधित भूखंडावर घरे, अपार्टमेंट, शाळा, महाविद्यालय, पेट्रोल पंप, व्यावसायिक आस्थापना व इतर पायाभूत सुविधा अस्तित्वात आहेत.
प्रस्तावित रेल्वे मार्ग जर या नागरी भागातून जात असेल तर त्याचा प्रत्यक्ष आणि अत्यंत गंभीर परिणाम येथील रहिवासी व व्यावसायिक नागरिकांवर होणार आहे. यामध्ये शेकडो कुटुंबाचं पुनर्वसन, बेरोजगारी, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान, सामाजिक व आर्थिक अस्थिरता निर्माण होण्याचा धोका निर्माण झालाय. तसेच सदर मार्गाचं मूळ सर्वेक्षण अत्यंत जुने असून त्या काळातील परिस्थिती व सध्याकालीन नागरीकरण यामध्ये मोठ्या प्रमाणावर फरक असल्यानं येथील बाधित नागरिकांनी फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाला विरोध दर्शवलाय. सदर प्रस्तावित रेल्वे मार्ग नागरी वस्तीच्या ऐवजी शहराच्या उपलब्ध मोकळ्या जागेतून, अडथळारहित जागेतून वळविण्यात यावा. मागील दशकात रेल्वे प्रशासनानं केलेल्या सर्वेक्षणाचा अभ्यास करून ज्या मार्गावर नागरी वस्ती बाधित होत नाही त्या पर्यायी मार्गाचा पुनर्विचार करण्यात यावा. बाधित रहिवाशांच्या मतांचा विचार करून पुनर्रचना प्रस्ताव सादर करण्यात यावा व त्यास केंद्र व राज्य शासनाच्या समन्वयातून कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी रेल्वे मार्ग बाधित प्लॉटधारक व रहिवासी नागरिकांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली आहे.
पंढरपूर शहराच्या आता मध्यवर्ती भागातून म्हणावं लागेल, कारण जो इसबावी भागातून रेल्वेचा जो 102 वर्षापूर्वी जो सर्वे झालेला आहे त्या भागातूनच आता रेल्वेची मोजणी चालू खानाखुणा करायला चालू आहे. तर 102 वर्षापूर्वी जी काही पंढरपूरची परिस्थिती असेल तेव्हा जे गाव असेल तेव्हा किती असेल ते लयतलं शिवाजी महाराज पुतळ्यापासून खाली पूर्वी पंढरपूर होतं तेव्हा तिथे एक मर्यादित लोकसंख्या होती. इंग्रजांनी तेव्हाही 100 वर्षाचा त्या काळाचा विचार करून पंढरपूर म्हणजे तेव्हाच्या गावठाणापासून 5-6 किलोमीटर गावाच्या बाहेरून तो रेल्वे सर्वे केला होता. मग आता वाढतं पंढरपूर आणि झालेली लोकसंख्या याचा विचार करता जर रेल्वे पंढरपूरला झाली पाहिजे, ठीक आहे, देवस्थान आहे, पंढरपूर सुधारत आहे, लोकसंख्या दर्शनाला येणारी भाविकांची संख्या वाढत आहे, होऊ द्या, पण पंढरपूरच्या शहराच्या मधनं कशाला घालताय? जर गावाच्या बाहेरून 5-10 किलोमीटर अजून पुढच्या 100 वर्षाचा विचार करून ते रेल्वे मार्ग झाला पाहिजे. हा जर रेल्वे मार्ग जर त्यांनी पहिला जर ह्यांनी प्रशासनात जर घाट घातला आणि हा रेल्वे मार्ग इथून करायचा म्हटला तर पंढरपूरचं अक्षरशः विद्रुपीकरण होईल, कारण पंढरपूरचे तुकडे पडतील. कारण आता आपण बघतो एक रेल्वे मार्ग जर रेल्वे मार्गाच्या साईडने किंवा स्टेशनच्या साईडने किती सुखसुविधा होतात किंवा किती घाण पसरते, तर ती गावाच्या बाहेरून गेला तर अत्यंत चांगलं होईल. इथून रेल्वे मार्ग झालाच नाही पाहिजे, कारण हे जो त्यांनी रेल्वे ट्रॅक जुना आहे तिथं सर्व लोकवस्ती झालेली आहेत, सगळे येणे झालेले आहेत, तहसील येणे पूर्वीचे आहेत. मग ते तुम्ही रेल्वे ट्रॅक होतं लोकांना येणेच का दिलं? लोकांचे बंगले तिथे बांधले गेलेत, मग तुम्ही लोकांची घरं उद्ध्वस्त करून कशाला हा घाट घालताय? पर्यायी मार्ग आहे भवाळी उंबरगाव या भागातला जो बाहेरचा भाग आहे तिथून रेल्वे मार्ग करावा अशीच गव्हर्नमेंटला विनंती करतो. तुम्ही जर हा पर्याय जर अवलंबला नाही तर आम्ही टोकाचे पाऊल उचलून आम्ही आंदोलन आणि ह्याला प्रखर विरोध करणार आहोत सर्व त्या भागातले.
कोणत्या तरी नेत्याचे लाड पुरवण्यासाठी हा अट्टहास होता असं तुम्हाला वाटतंय का? कारण की मोहिते पाटील आणि फडणवीस साहेब हा यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याची चर्चा आहे.
नाही, आम्हाला कोणाच्या नेत्याचा किंवा आम्हाला कोणा टीका, आम्हाला शेवट आमची वस्ती उठते, आम्ही उद्ध्वस्त होतोय, हे आमचा मुख्य प्रॉब्लेम. आणि तुम्ही आमचा नुसता विचार करू नका. जसं इंग्रजांनी पुढच्या 100 वर्षाचा विचार केला होता तसा तुम्ही पुढच्या 100 वर्षाचा विचार करा ना. अजून जो तेव्हा गावठाणाच्या बाहेर जर 5-10 किलोमीटर त्यांनी तेव्हा विचार केला असेल, कारण तेव्हाचा उपनगराचा भाग म्हणजे दाळे गल्ली, तनपुरे महाराज मठ हा भाग म्हणजे तो तेव्हाचा उपनगराचा भाग होता. आता हा उपनगराचा भाग म्हणजे मध्यम, कारण आता जिथून रेल्वे मार्ग काढलाय त्याच्या पुढे 5-10 किलोमीटर पंढरपूर वाढतंय, प्राधिकरण होतंय, तर त्याच्या पुढे 5-10 किलोमीटर तुम्ही बाहेर न्या ना, कोर्टीच्या पलीकडून वगैरे रेल्वे ट्रॅक काढा की जेणेकरून पुढच्या 100 वर्षात ती अडचण आली नाही पाहिजे.
मग आता काय भूमिका राहणार आहे तुमच्या सर्व?
आम्ही प्रकार आम्ही ज्यावेळेस तुम्ही एकतर पंढरपूरकर म्हणून आमच्या जर प्रॉपर आमची घरं तर तिथून जातातच, पण पंढरपुरात जे विभाजन होतं आहे किंवा तुकडे पडतात ह्यामुळे आम्ही प्रखर त्या तिथल्या ज्या जुन्या सर्वेला आम्ही विरोध करणार आहे. त्यांनी नवीन सर्वे करून गावाच्या बाहेरून 5-10 किलोमीटर रेल्वे न्यावी हीच आमची प्रशासनाला विनंती राहील.
चंद्रकांत पाटलां साहेबांना निवेदन दिलं, सर्वांनी चर्चा केली, काय संदेश दिला त्यांनी?
चंद्रकांत दादांना आम्ही निवेदन दिलं. चंद्रकांत दादा आधी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी आम्हाला याच्या अगोदर प्रशांत मालकाला आम्ही भेटलो होतो, प्रशांत मालक आम्हाला पाठपुरावा करतो म्हटलेत. चंद्रकांत दादांना आम्ही भेटलो आत्ता, चंद्रकांत दादाही म्हटले आम्ही अश्विनी वैष्णवचे आपले केंद्रीय रेल्वे मंत्री माझे मित्र आहेत म्हटले चांगले, त्यांनाही आम्ही याचे मेल करतो मी आणि याचा पाठपुरावा करून तुमचं जे म्हणणं आहे ते अगदी बरोबर आहे आणि आपण कशी रेल्वे गावाच्या बाहेरून जाऊ आपण याचा पाठपुरावा करू चंद्र असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
जुना जो पंढरपूर लोणंद रेल्वेमार्ग आहे प्रस्तावित, तो 102 वर्षापूर्वीचा असूनसुद्धा तो सध्या पंढरपूर शहराच्या बाहेरच्या बाजूला वाखरी, भंडी शेगाव आणि आता इसबावीच्या हद्दीमध्ये त्यांचं सर्वेक्षण आणि खाणाखुणा रोवण्याचं काम चालू आहे. तर आमची सर्व ग्रामस्थांची, तिथल्या रहिवाशांची मागणी आहे की हा रेल्वे मार्ग जो आहे तो खराच फायदेशीर आहे का याचा पण विचार करावा. दुसरा भाग असा की याची आत्ता गरज आहे का, सध्या आपल्या पंढरपुरात नेमकी गाड्यांची गरज किती आहे आणि आपण हा प्रस्तावित जुना मार्ग असून 100 वर्षापेक्षा पूर्वीचाच जास्त असून आत्ता जिथं रहिवासी वस्ती दाट नागरी वस्ती आहे त्या नागरी वस्तीला विस्थापित करून नेणंच गरजेचं आहे का याचाही विचार करावा की पर्यायी आपण शहराच्या बाहेर जिथं अजून रेल्वेची जागा आहे किंवा जुना जो रेल्वेचा सध्याचा ट्रॅक आहे त्या ट्रॅकला देखील लागून रेल्वेची जागा आहे आणि त्या जागेतून न नेता तो इथूनच सर्वेक्षण करून सध्या जो रहिवाशांचा एक प्रकारे मानसिक त्यांच्यावरती दबाव टाकण्याचं जे काम चालू आहे ते योग्य नाही. तर आमची सर्व ग्रामस्थांची, रहिवाशांची तिथली मागणी आहे की जिथं 2 शाळा मोठ्या आहेत, जिथं भरपूर दाट नागरी लोकवस्ती आहे, या नागरी लोकवस्तीतून हा मार्ग न नेता पर्यायी मार्गाने शहरातून बाहेर काढून तिथून तो न्यावा. आम्हाला आत्ताच्या जो सर्वेक्षणालाच विरोध आहे आणि सर्वेक्षण होऊन जर जुनाच मार्ग तुम्ही करत असाल तर त्यालाही आमचा प्रखर रहिवासी आणि ग्रामस्थ म्हणून की ज्यांचं आमचं आम्ही तिथं पिढ्यानपिढ्या तिथं राहतोय आणि 100 वर्षाचं जुनं काहीतरी उकरून तुम्ही काढताय आणि आज ते आमच्या माथी मारताय आणि महसूलमधले अधिकारी येतात, भूमी अभिलेखमधले अधिकारी येतात, रेल्वेची माहिती लोक येतात, आम्हाला कुठलंही काहीही न सांगता, पूर्वकल्पना न देता, नोटीस न देता येत आहेत आणि खाणाखुणा रोवतायत, खांब रोवतायत आणि आम्हाला एक प्रकारचा मानसिक त्रास देतात. या त्रासाला आमचा सगळ्यांचा एकजुटीनं विरोध आहे.